नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीची ऑथेंटिक अशी रेसिपी. चला त्यासाठी लागणारे साहित्य, मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ छान धुवून दोन तीन वेळेस पाण्यात धुवून दोन तासासाठी भिजवून घेतलेली आहे. दोन तासानंतर आपण चणा डाळीला कुकरमध्ये लावून घेणार आहोत. कुकरमध्ये साधारणतः दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यात एक चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकून कुकर लावून घ्यायचं आहे आणि छान दोन ते तीन शिट्ट्या होऊ देईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण कुकर लावून घेतलेला आहे आणि छान अशा दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. पाहू शकतात. त्याचबरोबर आपण एक कांदा आणि खोब खोबऱ्याची वाटी थोडीशी भाजून घेणार आहोत गॅसवर, जेणेकरून त्याला छान असा स्वाद येईल. कटाच्या आमटीसाठी ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. बघू शकता छान असा कांदा भाजत आहे आणि झाल्यानंतर आपण गॅस बंद करून त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आणि सोबतच आपण चिंचेचा कोळ करण्यासाठी चिंच भिजून ठेवलेली आहे आणि चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे. आणि लसूण साधारणतः पंधरा ते सोळा पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, ते वाटून छान त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. सोबत खोबरं त्यालाही वाटून घ्यायचं आहे आणि कांदा, भाजलेला कांदा आहे त्यालाही छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि ते बाजूला घेऊन करून ठेवायचं आहे. आता शिट्ट्या छान कुकरच्या शिट्ट्या तीन झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे कुकर थंड होईपर्यंत. आता आपण बघूया डाळ शिजलेली आहे. चेक करून घ्यायची डाळ छान शिजली आहे का नाही ते. बघू शकता डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याचा कट काढून घ्यायचा आहे. कट काढून घेतलेला आहे. बघू शकता छान असा कट काढ झालेला आहे. आता हा कट बाजूला करून ठेवायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला डाळीला छान असं सगळं पाणी निघाल्यानंतर पुरण पात पुरण पुरणाच्या चाळणीमध्ये मी हे बारीक कसं करून घेणार आहे. बघू शकता छान फुलपात्रानं खूप छान असं बारीक झालेलं आहे. सोबतच आपण त्याला लगेचच कढईमध्ये टाकून त्याला छान भाजून घेणार आहोत. थोड्या वेळासाठी जवळपास तीन ते चार मिनिटासाठी आपण वाटणाला भाजून घेणार आहोत.
भाजून झाल्यानंतर आपण एक वाटी साखर त्यात टाकणार आहोत. एक वाटी डाळीसाठी एक वाटी साखर आपल्याला लागेल. छान साखर घालून त्याला परतून घ्यायची आहे. साखर छान अशी वितळलेली आहे. आता आपण त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मीठ अगदी चिमूटभर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टेस्ट एनहान्स होईल. पण जास्त टाकल्यानंतर खारट लागेल, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता पुरणाला छान असा कलर आलेला आहे. आता आपण याला छान भाजून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. बघू शकता आपण थोड्या वेळासाठी त्याला भाजून घेतलेलं आहे. अगदी पाच ते सहा सात मिनिटात पुरण छान असं शिजून तयार आहे. बघू शकता पुरणही घट्ट झालेलं आहे. आता आपण याला थंड करून ठेवायचं आहे. त्यात अगोदर त्याच्या अगोदर आपल्याला वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून त्याला थंड करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण कटाची आमटी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला कटात काळं तिखट तीन चमचे काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ चवीपुरतं आणि त्यात आपण वाटून घेतलेले भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबऱ्याचं वाटण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यात चिंच चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं मिक्स द्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला फोडणीसाठी कढई तापवून घ्यायची आहे. त्यात दोन चमचे ते तेल टाकून घेत आहे आणि तेल गरम क झाल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तळल्यानंतर कढीपत्ता भाजून झाल्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर छान असं त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता लसूण गोल्डन ब्राऊन होत आहे. लसूण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यात दोन चमचे काळं तिखट टाकून घेणार आहोत. थोडे थोडं काळं तिखट टाकल्यानंतर कटाला छान असा कलर सुटतो आणि छान असा कलर येतो. त्याचबरोबर आपल्याला लगेचच कटाचं पाणी त्यात टाकून घ्यायचं आहे आणि गूळ टाकून घ्यायचा आहे आणि सोबत कोथिंबीर टाकून त्याला मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे आणि झाल्यानंतर बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि आपल्याला लागलीच पोळीच्या कणकेसाठी आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. बघू शकता आमटीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. बंद करून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कणकेसाठी आणि त्यात थोडंसं मीठ टाकून त्याचं सैलसर मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पोळी करण्यासाठी आपल्याला पीठ सैलसर करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला एकदाच पातळ पीठ चिंबून नाही घ्यायचं आहे. हळूहळू थोडं थोडं पाणी घालून पीठ छानसं मळून घ्यायचं आहे. अगोदर पीठ थोडंसं घट्टच असू द्या, त्यानंतर थोडंसं थोडं थोडं पाणी घालून त्याला छान असं मालिश करत बघत आहात त्याप्रमाणे छानसं पीठ मळून घेतल्यानंतर पोळ्या फाटणार नाही. बघू शकता, केल्यानंतर दहा मिनिट रेस्टसाठी ठेवलं होतं. आता छान असं मळून घ्यायचं आहे आणि एकजीव करून आता आपण त्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. पीठ छान एकजीव झालेलं आहे, त्याला आपण साईडला करून घेऊया आणि आपल्याला पोळी करण्यासाठी पुरणी बाजूला घेऊ ठेवून घ्यायचं आहे. आणि आता पोळीसाठी आपण एक गोळा घेणार आहोत. छान त्याला पीठ लावून आता त्याची वाटी करून घेणार आहोत. बघू शकता, त्याची छान अशी वाटी करून घ्यायची आहे.
सगळीकडून एकसारखी अशी वाटी करून घेतल्यानंतर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पुरण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यात भरून त्याला छान असं बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता, एकदम हलक्या हाताने करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पीठ असेल तर ते अशा पद्धतीनं बाजूला करून ठेवायचे आहे, जेणेकरून पुरण सगळीकडे एकसारखं समान पसरलं जाईल. आता आपण पीठ लावून घेऊन त्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघू शकता, अगदी हलक्या हाताने त्याला छान असं रोल करून घ्यायचं आहे. रोल गॅस मोठा करून घ्यायचा आहे, तवा जो आहे. आणि आता ही पोळी रोल करून झाली आहे. आता आपण पोळी त्याच्यावर टाकून घ्यायची आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे पोळीला. त्यासाठी आता मी थोडंसं तेल लावून घेणार आहे पोळीला. बघू शकता, एक साईडून पोळी फुगत आहे. आता आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. पोळी छान अशी फुगत आहे. छान खरपूस त्याला तेल किंवा तूप लावून तुम्ही भाजून घेऊ शकता अशा पद्धतीनं. बघू शकता पोळी किती छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे आणि किती टम्म अशी फुगलेली आहे. पोळी भाजून तयार आहे. आता आपण बाजूला करून घेऊया. तशाच पद्धतीनं मी आणखीन एक पोळी तुम्हाला करून दाखवणार आहे.
मी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला छान वाटी करून घेतलेली आहे. त्यात सेम जेवढं पीठ मी घेतलं होतं तेवढंच पुरण घेतलेलं आहे आणि त्याच्यात भरून घेणार आहे आणि त्याला छान बंद करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं बाजूला काढून ठेवणार आहे, एक्स्ट्रा पीठ असलेलं. आणि अगदी हलक्या हाताने त्याला छानसं लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पोळी केल्यानंतर कधीही फाटणार नाही किंवा छान अशी मऊसूत पोळी तयार होऊन जाते. बघू शकता. तुम्हाला हवं असल्यावर तुम्ही पिठामध्ये हळद सुद्धा घालून घेऊ शकता. मी तसं काही केलेलं नाही आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यावर पोळी टाकणार आहोत. पोळी एक कडून भाजत आली की त्याच्यावर आपण तेल टाकणार आहोत, जेणेकरून पोळीला छान असा कलर येईल. सेम अशाच पद्धतीने ही पोळी आता आपण छान भाजून घेऊयात. बघू शकता पोळीला छान असा कलर आलेला आहे आणि पोळी फुगलेली आहे. याचाच अर्थ पोळी खूप मऊ आणि छान अशी बनलेली आहे. अशाच पद्धतीने छान असं खरपूस असं भाजून घेऊन आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं फक्त एका तासात करून तयार होणारी ही पोळ पुरणपोळीची थाळी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ही रेसिपी. बघू शकता छान.